आपण सगळेजण संविधानाचा आदर करतो आपण कायद्याचा आदर करतो घटनेचा आदर करतो त्यांनी सात महिन्याचा वेळ दिला याच्यापेक्षा किती वेळ द्यायचा पण आता नऊ सापडला आपल्या कस का देत नाही तुम्ही त्यांना काय म्हणून कारवाई करू आता कारवाई जर झाली ना आम्ही म्हणणार मुळे झाली हे आजच झालं पाहिजे हे इतक्याच तारखेला झालं पाहिजे असा पण हट्ट कुठल्याही नागरिकांनी राज्यातल्या करता कामाने नये शेवटी आपण सगळेजण संविधानाचा आदर करतो आपण कायद्याचा आदर करतो घटनेचा आदर करतो माझी विनंती मग आता धीर कशाला असतो मलाच कळाना त्यांना मला एकदा या तरी लागत एकदा या दूध का दूध पाणी का पाणी करू सात महिन्यात तुम्ही एकदा आले बी नाही बाकीचे बरेच येऊन दमलेत का तुम्हाला गाडी लागा ना एसटी तिकीट काढून देतो आम्ही या ना एकदा बोलू मी म्हणजे आडमोड आड नाही बोलत त्यांना एकदा या ना समाजाच्या लेकराचा आता कल्याण व्हायला लागले एकदा या संविधानाच्याच मार्गाने चाललोय सात महिने वेळ दिला अजित दादा उलशिक तिलशिक नाही दिला सात महिने लहान वेळ नाही उलट तुम्ही गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोलायला पाहिजे सरकार तुम्ही चुकीचा करायला लागला डायरेक्ट म्हणलं पाहिजे त्यांनी सात महिन्याचा वेळ दिला याच्यापेक्षा किती वेळ द्यायचा पण आता नोंदी सापडल्या कस का देत नाही तुम्ही सर अजित पवार आज आले भेटायला तर तुम्ही तयार आहात या म्हणून सांगताय त्यांना कधी भेटायला आर्मी कोणाला भेटतोय त्यांना आरक्षण घेऊन आले तर गळ्यात उडी आणतो मी त्यांची भेटायचंच काय असा चिप कोण बसतो की सुटतच नाही गेल्या आठवड्याभरापासून तुम्ही आणि त्यांच्या बघतेवर जरा असा विसंवाद दिसतो म्हणजे जरा काहीतरी एकमेकांकडे खार खाऊन बघितलं असं वाटते खार काल ते इनकुड मग आबांत फोड गा त्यांचं वावर कब्जा केला कोणचे वावर त्यांचे ते मला मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलणार मग ते मराठ्याचं असतो आपण सोडितच नाही त्याला कारण मला जातीपेक्षा मोठं कोण नाही मी कोणाला गिनीत बी नाही त्यांना काय म्हणून गरज होती कारवाई करू आता कारवाई जर झाली ना आम्ही म्हणणार यांच्याच मुळे झाली येणेच काडी लावून दिली दिसते पोलिसाला म्हणजे त्यांनी जेने ते डोक्यात आणून दिले घेण्याना देण्याचं